बातमी आहे धुळे तालुक्यातून. अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीमधून जाणारा शिवकालीन रायवट फड पाट व पाटचाऱ्या खूप खराब झाल्या असून त्यांची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी अनेक दिवसापासून आहे. त्याची त्वरित अंदाजपत्रक बनवून मंजूर करावे अशी मागणी नेरचे माजी सरपंच व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाणे व सामाजिक कार्यकर्ते वसंत बोरसे यांनी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता नागेश वट्टे व उपकार्यकारी अभियंता पी के मेंढे यांच्याकडे केली आहे. शिवकालीन फड बागायत पाट हा नवे भदाने, जुने भदाने, नेर, लोणखेडी येथील सिंचनाचे क्षेत्र वाढवते व यामुळे येथील शेती ओलिताखाली येते. परंतु सदर पाट तसेच पाटमोऱ्या गेट नादुरुस्त असून त्यांना मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. तसेच खिडक्या पूर्णपणे तुटल्या आहेत, म्हणून धरणात व नदीत पाणी असूनही पाटाद्वारे पाणी देता येत नाही. म्हणून नवनियुक्त आमदार राम भदाणे यांच्याकडेही सदर विषय मांडून शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे. त्यांच्या सूचनेनुसार माननीय कार्यकारी अभियंता यांची भेट घेऊन सदर विषय अनेक वर्षापासून प्रलंबित असून नादुरुस्त पाटाचे सर्वेक्षण करून त्यांचे सविस्तर अंदाजपत्रक तयार करावे व मंजुरीसाठी जलसंपदा विभाग विभागाकडे पाठवावे अशी मागणी ग्रामस्थांसहित श्री खलाणे यांनी केली आहे.
रायवट पाटचार पाटचाऱ्या दुरुस्तीसाठी शहीदनगर बंधाऱ्यातून येणारी रायवट पाटचारी शिवाजी महाराजांच्या काळापासून आणि ब्रिटिशांच्या काळापासून ही अद्ययावत होती, परंतु गेल्या अनेक दिवसापासून ती नादुरुस्त झाली आहे. नवं भदानं, जुनं भदानं, नेर आणि रायवट पाट पूर्णपणे नादुरुस्त असून त्याची दुरुस्तीची मागणी अनेक दिवसापासून आम्ही करत आहोत. त्या अनुषंगाने आज कार्यकारी अभियंता वट्टे साहेब, उपकार्यकारी अभियंता मेंढे साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं. यापूर्वी निवेदन देऊन त्याची पूर्णपणे अंदाजपत्रक तयार करण्याच्या कामाची सूचना देण्यात आली होती, परंतु आता विद्यमान आमदार आदरणीय रामदादा भदाणे यांनी नागपूर अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि त्या अनुषंगाने आज आम्ही निवेदन देऊन त्या पाटचाऱ्या त्वरित दुरुस्त कराव्या यासाठी आम्ही मागणी केली आहे आणि अधिकाऱ्यांनी याचं आश्वासन दिलं. त्वरित या संदर्भात अंदाजपत्रक तयार न झाल्यास आम्ही तीव्र आनंद आंदोलन छेडणार आहोत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.